आवर्जून नाव घ्यायचंय जे तात्या गेल्यानंतर माझा आणि त्यांचा फारसा संपर्क नसताना सुद्धा एक वडिलांप्रमाणे मला जीव लावणारे आदरणीय विजयदादा थोरात व इथे उपस्थित असलेले स्टेजवरील सर्व मान्यवर व सर्व शेतकरी, वडीलधारी मंडळी व इथं उपस्थित असलेल्या तरुण मित्रांनो, मी सर्वप्रथम या लोणी सर्कलमधील समस्त ग्रामस्थांचे आभार मानतो की ज्या पद्धतीनं तुम्ही आदरणीय मोठ्या काकांना सांभाळलं, बारक्या काकांना सांभाळलं, त्याचप्रमाणे तुमची माया कधीही तात्यांच्या बाबतीत कमी झाली नाही. तुम्ही तात्यांना देखील सांभाळलं आणि तात्यांच्या नंतर तुम्ही आदरणीय नानांना देखील सांभाळलं. तर मी तुमच्यासमोर नतमस्तक होऊन ज्या पद्धतीने तुम्ही माझ्या घरातील सर्व सदस्यांना सांभाळलं त्या पद्धतीनं माझं काही चुकलं असेल तर मला मोठ्या मनाने माफ करून तुमच्या पदरात घ्यावं आणि तीच भावना तुमची माझ्या प्रती राहावी ही विनंती करण्यासाठी मी तुमच्यासमोर सर्वप्रथम नतमस्तक होतो. आज या ठिकाणी उमेदवारीचा सगळा संभ्रम असताना ज्या ज्या काही घटना घडल्या त्या घटना सगळ्या तुमच्या समोर आहेत. परंतु 4 तारखेला ज्या दिवशी मला उद्धव साहेबांचा फोन आला आणि मला विड्रॉल करायला सांगितलं की रणजित आपल्याला थांबावं लागतंय, त्यावेळेस मी परांड्यावरून भूमकडे जात असताना मला भरपूर लोकांचे फोन येत होते की तू फॉर्म विड्रॉल करू नको, माघार घेऊ नको, तू आमदार होशील. परंतु माझ्या मनामध्ये एकच विचार येत होता की जो भगवा आदरणीय तात्यांनी गेली 40 वर्ष इमाने इतबारे डौलत ठेवलाय त्या भगव्याशी कधीही बैमानी करता कामा नये. आणि त्याच्या अगोदरच राहुल भैयांचं आणि तात्यांचं देखील त्या ठिकाणी ठरलं होतं की तुम्हाला भेटलं तर तुम्हाला आमचं करावं लागेल आणि आम्हाला भेटलं तर तुम्हाला आमचं करावं लागेल. त्या पद्धतीनं तात्यांनी जो काही एक शब्द भैयांना दिला होता तर तात्यांच्या पश्चात तो शब्द मोडणं माझ्याकडून कधीही शक्य नव्हतं. कारण की मी भैयांना भेटलो आणि मी जर या वेळेला काही चुकीचा निर्णय घेत होतो तर निश्चित रूपानं गेली 20 वर्ष आपण जे विरोधात लढत आलोय ते अजून 5 वर्ष आपल्याला विरोधात लढणं सोपं राहिलं नसतं. कारण की गेली 20 वर्ष आपण विरोधात होतो, कायम विरोधात. 15 वर्ष भैयाची, दादा 15 वर्ष भैयाची, पुन्हा या सावताला आणलं, म्हणलं कसं तर होईल सत्तेत सहभागी, तर हे बी तसलं. म्हणलं आपल्या पाचवीला सारा संघर्षच पुजलाय का काय? परंतु गेली 20 वर्ष तो आपल्याला त्रास झाला. आता तरी कुठं ह्या शिवसैनिकाला न्याय भेटल. ह्या न्यायासाठी मी भैयाला ओमदादाकडे घेऊन गेलो आणि ओमदादासमोर बांधून घेतलं की बाबा आता आम्ही तुमचं करायला आलो, पण पुन्हा तुम्ही बी जर सावतासारखं केलं तर पुन्हा पहिलं पाड घेतलं, जाम बांधलंय. आणि मी भैयाकडून एकच माफक अपेक्षा केली की गेली 20 वर्ष झाला हा शिवसैनिक विरोधात आहे, त्याला तुम्ही झुकतं माप द्या. आणि ते देखील त्यांनी मोठ्या मनानं कबूल केलेलं आहे. हे देखील मी या कार्यक्रमात भूम असेल, परांडा असेल, वाशी असेल, या प्रत्येक ठिकाणी आपला शिवसैनिक कुठंतरी त्या चांगल्या पदावर बसणं ही काळाची गरज आहे मित्रांनो. त्यामुळे मी माझ्या स्वार्थाचा कुठलाही विचार न करता सर्व शिवसैनिकासाठी, आदरणीय तात्यांच्या शब्दासाठी सक्षमपणे राहुल भैयाच्या पाठीमागे आपल्याला उभं राहायचंय, ह्याच्यात कुणीही शंका घेण्याचं काही कारण नाही. कारण की लक्षात घ्या, आता मेघराज दादा बोलला, तो फिरतोय, मी फिरतोय, नाना सुद्धा फिरतायत, राहिला होता आबा, आबा बी परांड्यात फिरतोय. म्हणजे सावताला कुठं घुसायचं सुद्धा स्थान ठेवलेलं नाही. म्हणजे इतकं इमाने इतबारे करा की ज्या पद्धतीनं तुम्ही तात्यांच्या पाठीमागे, अय मामा येळ कमी आहे, थांबा जरा, गडबड करणार. हा काय काय अरे कुठं होता हे मामा? काय हे असलं? कुठं होता? अरे आपण भाषण कुठवर होतं आपलं? तर त्या ठिकाणी ऐकायला का बघा मन लावून ऐकायला का उगं फकांड मोकळ्यात बसला ही तर कळा. हे आपण म्हणजे काय सावंत नाही. आता ते असं फकांड काय बी बोलायला तुझी त्याला बी सुधार नाही की काय बोलायला आणि काय नाही सोयले. अरे रडाय बी लागले. अरे अरे 2022 साली ज्यावेळेस शिवसेना पक्ष फुटला होता त्यावेळेस ही सबंध जनता रडत होती आणि तू एकटा हसत होता. आणि नियतीचा फेरा बघा, आता ती रडायला लागले आणि आपण सारे हसायला लागलो. आता ही गेलं तुमच्या काळात होत, लेकराने झाड लावायचं, पोराने पाणी घालायचं, ती आहे ना फळं खायची पुन्हा नातवानं. ती आता करणीची फेड हितच आहे आणि ती एवढ्या झपक्यात आली म्हणता ह्याला. आगा माय, ह्याची पक्की कुपाटी लागली म्हणून समजायचं. बरं हे बोलताना बी असं निष्ठा फकांड गप्पा. त्या काल परवा दिवशी आंबीला गेलं आणि तिथं म्हणला मी 200 कोटी रुपये निधी ह्या आंबीला देतो. किती? 200 कोट. आणि आंबीचं काय करतो? अरे तो बुमन परांड्याचीच कुपाटी लावली, त्या आंबीला कुठं जाऊन आंबीला जाऊन सांगतोय. आता त्या लोकांच्या ऐकणाऱ्याची सुद्धा कमाल त्याला सहन करायची तर काय सोपं आहे म्हणता काय? असं करू करू असं करू करू बोलतोय. पैसे घेतल्यावर गबसत्यात, पण खपटाच्या आड गेल्यावर झटका बी तितक्यात देतात. कारण आपले खपटाच्या आड आपलं कोण मालक आहे का? तिथं झटका द्यायचा आहे का? ती तू म्हणायचं. आणि कसं आहे, मामा म्हणत असतात की तात्याचं पोर लय बोलतोय. निश्चित रूपानं तुमच्या मनात विचार येत असेल की मी एवढं बोलायला नाही पाहिजे, परंतु ज्या पद्धतीचा त्रास या तानाजी सावंतांनी आपल्या परिवाराला दिलेला आहे, सर्वसामान्य लोकांना दिलेला आहे, त्या त्रासासमोर मी बोलतो ते काय सुद्धा नाही. कारण की लक्षात घ्या, ज्या ज्ञानेश्वर तात्यांनी तुम्हाला तुमचं इथं मतदान नसताना देखील स्वतःच्या सख्या भावाचं तिकीट कट करून तुम्हाला डोंजा जिल्हा परिषद सर्कल मधून उभा केलं. डोंजा सर्कल मधून उभा केलं नाही तर तुम्हाला निवडून आणलं, तुम्हाला जिल्हा परिषदचा अर्थ व बांधकाम सभापती केलं. आणि ज्या तात्यांनी तुमच्यासाठी एवढं केलं तेच तात्या दवाखान्यात आयसीयू मध्ये ऍडमिट असताना तुम्ही त्यांना डीसीसी बँकेवरून पाय उतार करण्याचं पाप केलं. त्याच्यानंतर ज्या वेळेस किडनी ट्रान्सप्लांट झाल्यानंतर तात्या दवाखान्यात ऍडमिट होते, त्या टायमाला माझा मुलगा सुद्धा त्या ठिकाणी ऍडमिट होता. माझा मुलगा पहिल्या मजल्यावर ऍडमिट होता आणि तात्या सहाव्या मजल्यावर ऍडमिट होते. आणि तवा ह्या सावतानी मीरगावाने तो कार्यक्रम घेतला आणि त्या कार्यक्रमात त्याची बोलायची भाषा काय, मी जर मदत केली नसती तर मला तात्याच्या फोटोला हार घालायची वेळ आली असती. ही तुमच्या उपकाराची परतफेड. म्हणजे ज्या ज्ञानेश्वर तात्यांनी तुम्हाला निवडून आणण्याकरता दिवसाची रात्र केली, रात्रीचा दिवस केला, स्वतःची आमदारकी घालवली, त्या ज्ञानेश्वर तात्याबद्दल तुमची ही भाषा. आणि आज ज्ञानेश्वर तात्या नसताना ही जनता तुम्हाला त्यांनी दिलेला जो शब्द आहे की तुला गुलाल बी मॅच लावला होता आणि तुला बुक्का बी मॅच लावणार, या शब्दाखाली ही जनता तुम्हाला कुपाटी लावल्याशिवाय राहणार नाही. तेवढा राग आहे मामा. गेले 2.5 वर्ष झालं नुसत्या नोटिसा येत होत्या. आमच्या रानाची चौकशी लावली, आमच्या प्रॉपर्टीची चौकशी लावली, आपल्या बांधकामाच्या पायऱ्या पाडल्या, त्या आपण कुठे व्यक्त झाला का? ताट मानेने उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची इमानी इतबारे कालही होतो, आजही आहे आणि उद्याही राहणार. जो तात्यांनी भगवा गेली 40 वर्ष इमानी इतबारे स्वतःच्या खांद्यावरती घेऊन फिरले, त्या भगव्याशी कधी तात्यांनीही गद्दारी केली नाही आणि हा तात्यांचा पोरगा देखील त्या भगव्याशी कधी गद्दारी करणार नाही.
आणि आज निश्चित रूपानं तिकिटाचा गाडा झाला खूप आपलं, परंतु आता ही सर्कल ही तात्यांचं घरचं सर्कल आणि तात्यांचं घर म्हणून ह्या लोणी सर्कलकडे बघितलं जातं. तर ज्या पद्धतीने तुम्ही तात्या असताना तात्यांचा जो आदेश येईल त्या आदेशाचं पालन करत होतात, त्याचप्रमाणे मी सुद्धा तुम्हाला एक विनंती करणार आहे की आज त्या गद्दाराला इथून आपल्याला वापस पाठवण्यासाठी राहुल भैयाच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायची गरज आहे. मित्रांनो, वेळ थोडा आहे आणि लोणीचं माझं नातं असं आहे की मला इथं वेळच भेटत नाही बोलायला. बोलायसारखं तर लय असतंय पण वेळ भेटत नाही. बरं असो, आता एक शेवटचे दोन मुद्दे घेतो भैया. वेळ थोडा दादा माहिती आहे, पण एक ह्या लोकांशी बोलणं मला थोडं गरजेचं आहे. ए मला एक सांगा धना, सावताचा पुतण्या पंढरपूर मधनं कोणत्या चिन्हावर उभा आहे? ह्या तानाजी सावंतांच्या सख्या भावाने शिवाजीराव सावंत साहेबांनी माढ्यामध्ये कुणाला पाठिंबा दिलाय? सफरचंद. म्हणजे तिथं बबन दादा, पलीकडे तुतारी. हा, इथं किती जरी ताणला बाण तरी येत नसतो काय. तर ज्या माणसाच्या पाठीमागे त्याच्या घरातली माणसं राहिलेली नाहीत त्या माणसाच्या पाठीमागे तुम्ही देखील उभं राहायची गरज सुद्धा नाही मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण की ज्याच्या मागे स्वतःच्या घरचेच राहिलेले नाहीत तर इथल्या मतदाराकडनं काय अपेक्षा करावी?
तिकडे म्हणतोय मी कट्टर शिवसैनिक आहे.
कुठं?
भाषणात.
आणि भाषणात म्हणतोय आणि तिकडं तुम्हीच बघा गाड्या, आता सारे सुजान झाला, प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे.
तिकडं.
बरं आता एक शेवटचा विषय. आता कसं आहे, मतदान करायची तारीख किती आहे आपली? त्या मतदानाची तारीख जसं जसं जवळ येईल तसं तसं सगळ्याला आपल्या पाहुण्या रावळ्याची आठवण येईल की बाबा माझा पाहुणा पुण्यात आहे, माझा पाहुणा सांगलीत आहे, माझा पाहुणा मुंबईला आहे, मतदान आणायचंय, त्याची काय सोय केली? तर मी तुम्हाला सांगतो, आपले मतदान आणायची सोय सन्माननीय तानाजीराव सावंत साहेबांनी केलेली आहे.
एक नंबर मध्ये त्यांनी आपल्यासाठी गाड्याची सोय केलेली आहे. आपल्या पाहुण्याला फक्त आपण सांगायचं की सकाळी उठायचं, आंघोळ करायची, स्वतःच्या घरचा नाश्ता खायचा, सावंत साहेबांनी आणलेल्या गाडीत बसायचं, इकडे यायचं आणि तुतारीचं बटन दाबायचं. कारण की त्याला असाच झटका द्यावा लागतोय, ते असं सुधारणार नाही. आणि ही भूम परांडा वाशी तालुका भाई उद्धवराव पाटलाला पाडलेला तालुका आहे. भाई उद्धवराव पाटील हे विरोधी पक्ष नेते होते आणि ती जर निवडून आले असते ह्या मतदारसंघातनं तर मुख्यमंत्री देखील झाले असते. ही माणसं त्यांना झटका दिल्या बिगर नाही राहिली. तू की झाड की पत्ती कुठे तुला यंदा 100% बुक्का लावल्या बगर ही भूम परांडा वाशी तालुक्यातली जनता स्वस्त बसणार नाही. आणि येत्या 20 तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन तुम्ही दाबाल आणि 23 तारखेला ही माढ्याचं पार्सल आपण माढ्याला सुखरूप पाठवल्याशिवाय राहणार नाही, एवढी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. निष्ठा ही काय असते खरंच आपल्याकडून शिकावं.